मी पण तुझ्यावर लाईन मारते, दिसला तू तर मी शाईन मारते. पहिल्या नजरेत मनात बसला तू, माझा होकार जाहीर करते. तू गोड हसतो, तू सांगणार नाही तर सांगू कशी, तू कशा होणार बॉयफ्रेंड कोणी सांगेल मी गर्लफ्रेंड तुझी. कधी कधी तुझ्या मिठीत ये, सांगायची संजू मी झाली. मी पण तुझ्यावर लाईन मारते, दिसला तू तर मी शाईन मारते. पहिल्या नजरेत मनात बसला तू, माझा होकार जाहीर करते. तू गोड हसतो, तू सांगणार नाही तर सांगू कशी, तू कशा होणार बॉयफ्रेंड कोणी सांगेल मी गर्लफ्रेंड तुझी. कधी कधी तुझ्या मिठीत ये, सांगायची संजू मी झाली.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल VD क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो तुम्हाला एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे काही ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा जो व्हिडिओ एडिट करायचा आहे त्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक बीटमार्क प्रिसेट, सेकी प्रिसेट आणि HDR preset या तीन प्रिसेट दिलेले आहेत. या तिन्ही प्रिसेट तुम्हाला आपल्या Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर प्रोजेक्टमध्ये तुम्हाला त्या तिन्ही प्रिसेट मिळून जातील. त्यामधून सर्वात प्रथम जो काही बीटमार्क प्रिसेट आहे तो ओपन करायचा आहे. शेवटपर्यंत सर्व बीटमार्क चेक करून घ्यायचे आणि आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण बीट स्कॅनवर बनवलेला आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो, हे सर्व बीटमार्क चेक करून घ्यायचे आणि प्लस आयकॉनवर टच करून मीडियावरती जायचे. आता मीडियावरती गेल्यानंतर जे काय आता आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे काय आपण ऑल मटेरियलची जे काही जिप फाईल दिली आहे ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर इथे निवडायचा आहे. त्यामध्ये आपण अशा प्रकारे इमेजेस दिले आहेत. तर फर्स्ट इमेज जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे एक इमेज प्लस आयकॉनवर टच करून ॲड करायचा आहे. तीन डॉटवर जायचे आहे आणि फिल कॉम्प्शन एरिया करून जो समोरच्या बाजून एक्स्ट्रा पार्ट आहे तो तुम्हाला डिलीट करायचा आहे. पुन्हा प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे आहे, दुसरा एक इमेज ॲड करून तीन डॉटवर जायचे आणि फिल कॉम्प्शन एरिया करून तुम्हाला याला परफेक्टली त्याच्यासमोरून कट करायचे. तर मित्रांनो, इथून समोर आता व्हिडिओच्या शेवटपर्यंत जेवढे की आपले टोटल ऑल बीट मार्क आहेत त्या बीट मार्कनुसार तुम्हाला ही इमेज अशा प्रकारे काहीशी कट करून प्रत्येक बीट मार्कनुसार तुम्हाला अशा प्रकारे हे सर्व इमेजेस सेट करून घ्यायचे प्रत्येक बीट मार्कनुसार. तर मित्रांनो, मी थोडासा व्हिडिओ स्किप करतो आणि जेवढे काही आपले ऑल बीट मार्क आहेत त्या बीट मार्कनुसार ही इमेजेस सेट करून घेतो.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत सर्व जेवढे काही आपले ऑल बीट मार्क होते त्या बीट मार्कनुसार आपण अशा पद्धतीने काही इमेजेस अशा प्रकारे सेट करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला याच पद्धतीने हे सर्व इमेजेस सेट करून घेतले आहेत. मित्रांनो मी व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी मी व्हिडिओ स्किप करून हे सर्व इमेज अशा प्रकारे जे काय ॲड करून घेतलेले आहेत प्रत्येकी आपल्या बीट मार्कनुसार. आता मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे हे सर्व इमेजेस सेट करून घेतल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला म्हणजे मध्य ठिकाणी यायचे, मध्य ठिकाणी म्हणजे 7.02 सेकंदापाशी यायचे, प्लस आयकॉनवर टच करून एक स्पेस ॲड करायचा आहे, 3 डॉटर जायचे आणि फिल ऑप्शन इरा करून कलर फिलमध्ये जायचं आहे. याचा कलर रेड किंवा ग्रीन कोणता पण ठेवू शकता. तर अशा प्रकारे कलर ठेवायचा आणि त्यानंतर याची जी काही लेंथ आहे ती 7.28 सेकंदापासून तुम्हाला कट करून घ्यायची आहे. आणि फर्स्ट म्हणजे जिथून आपण ॲड केलं तिथे याची म्हणजे 7.2 सेकंदापाशी या स्पेसवर जायचे, इफेक्टवर जायचे, ॲड इफेक्टवर जायचे, कलरमध्ये जायचे किंवा कलर किंवा HU स्प्लिटसुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे अशामध्ये HU अशा प्रकारे HU split अशा प्रकारे तुम्ही सर्च करू शकता. आणि स्टँडर्ड सेटिंग करायची, स्टँडर्ड सेटिंग केल्यानंतर स्टार्टिंग पॉईंटला एक प्लस की द्यायचं आहे आणि याला अशा प्रकारे काय HU split थोडीशी वाढवून घ्यायची आहे. वाढवल्यानंतर पुन्हा तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे समोरच्या बाजूस यायचे आणि इथे एक प्लस द्यायचे आणि याला मायनस करून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला मायनसमध्ये करून घ्यायचे. मायनसमध्ये केल्यानंतर साईडला टॅप करायचे, मायनसमध्ये करून साईडला टॅप करून यावर टच करायचे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये जायचे. आता डार्केडमध्ये जाऊन मल्टिप्लाय करून घ्यायचे. मल्टिप्लाय केल्यानंतर जे काय खालचे बॅकग्राऊंडमध्ये जे काही इमेजेस आहेत त्या इमेजला आपला अशा प्रकारे हा इफेक्ट अप्लाय होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर प्लस आयकॉन टच करून मीडियावरती जायचे. आता मित्रांनो मीडियामध्ये आपण एक बॉर्डर PNG दिला, तो बॉर्डर PNG add करायचा आहे आणि याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढून घ्यायची. आता शेवटपर्यंत तुम्ही वाढून घेतल्यानंतर स्टार्टिंग पॉईंटला पुन्हा यायचे, प्लस आयकॉन टच करून मीडियावरती जायचे. आता मीडियामध्ये जे पण तुमचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करून ॲड करून घ्यायचा आहे. त्याची साईज कमी करून तुम्हाला व्हिडिओमध्ये परफेक्टली कुठे पण सेट करायचं आहे आणि त्याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची आहे. आता शेवटपर्यंत तुम्ही याची लेंथ ॲड केल्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला या प्रोजेक्टमधून म्हणजे प्रिसेटमधून बॅक यायचे, आपला शेकी प्रिसेट ओपन करायचे. त्यामध्ये तुम्हाला 6 इफेक्ट दिलेले आहेत. तर सर्वात प्रथम जो इफेक्ट आहे तो पहिल्या इमेजवर आहे, तो सर्वात प्रथम फर्स्ट इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन जे काही स्टार्टिंग पॉईंटचा जो पहिला इमेज आहे त्या पहिल्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे आणि साईडला टॅप करून बॅक यायचे. बॅक आल्यानंतर पुन्हा आपल्या सेगी प्रिसेटमध्ये यायचे, त्यामधून 2 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. कॉपी करून पुन्हा आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर 7.0.7 सेकंदापासून इथून समोर तुम्हाला 8 इमेजला तुम्हाला हा सेम इफेक्ट अप्लाय करायचा. तर पहिले आपण दिलेला आहे, त्यानंतर 2 नंबरच्या, त्यानंतर 3 नंबर. तर अशा प्रकारे इथून समोर आपल्याला 8 इमेजला आपल्याला हा सेम जो इफेक्ट आहे तो इथून समोरच्या 8 इमेजला आपल्याला अप्लाय करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला इमेज जे काही इफेक्ट अप्लाय करण्यासाठी इमेजवर टच करून, इफेक्टवर टच करून, 3 डॉटवर टच करून तुम्हाला हा इफेक्ट आपल्याला अशा प्रकारे काहीसा अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे बोलत बोलत 8 इमेजला आपण अशा प्रकारे म्हणजे 7.02 सेकंदाच्या अगोदरच्या जेवढ्या काही 8 इमेज आहेत आपण त्या इमेजला हा इफेक्ट अप्लाय केलेला आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, पुन्हा सेक प्रिसेटमध्ये यायचे. त्यानंतर सेक प्रिसेटमध्ये आल्यानंतर 3 नंबरच्या इमेजवरचा तुम्हाला इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला म्हणजे आता समोरच्या बॉक्स म्हणजे काहीच 7.28 सेकंदापाशी यायचे. 7.28 सेकंदापर्यंत आल्यानंतर खालच्या बॉक्स स्क्रोल करून फर्स्ट इमेजवर जाऊन इफेक्टवर जाऊन 3 डॉट टच करून इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर साईडला टॅप करून पुन्हा इमेजवर जायचे, बॉर्डर शॅडोमध्ये जायचे, स्टॉकमध्ये जायचे, स्टॉक जो आहे याचा व्हाईट करायचा आहे. व्हाईट केल्यानंतर याला काय करायचं आहे, 6वर सेट करायचे. तर तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचं 6वर सेट करून घ्यायचे. आता 6वर सेट केल्यानंतर बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर पुन्हा सेगी प्रिसेटमध्ये यायचे. त्यानंतर तुम्हाला काहीसं म्हणजे अशा प्रकारे समोर येऊन जायचे. 4 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे आणि बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला समोरच्या बॉक्स म्हणजे तुम्हाला काहीसं 8.24 सेकंदापाशी यायचे. त्यानंतर तिथून 8.24 सेकंदापाशी आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला खालच्या बॉक्स स्क्रोल करायचे. खालच्या बॉक्स स्क्रोल करून इथून समोर मित्रांनो, इथून समोरच्या जेवढे काही 8 इमेज आहेत आपल्याला त्या 8 इमेजला तुम्हाला हा सेम इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर आपण 2 इमेजला दिलेला आहे, तिसऱ्या इमेजला आपण अशा प्रकारे हा इफेक्ट दिला. त्यानंतर 4 नंबरच्या इमेजवरून 4 नंबरच्या पण इमेजला तुम्हाला सेम इफेक्ट अप्लाय करायचा आहे. 5 नंबरच्या इमेजला सेम इफेक्ट, त्यानंतर 6 नंबरच्या इमेजला सेम इफेक्ट आणि त्यानंतर जो काही 7 नंबरचा इमेज आहे त्यावर पण सेम इफेक्ट आणि शेवट म्हणजे आपला 8 नंबरचा जो इमेज आहे त्या आपण इमेजला तुम्हाला हा सेम इफेक्ट म्हणजे तुम्हाला 15.19 सेकंदाच्या अगोदरच्या 8 इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, सेगी प्रिसेटमध्ये यायचे. त्यानंतर त्यामधून तुम्हाला 5 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे आणि बॅक यायचे. बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर पुन्हा तुम्हाला समोरच्या बॉक्स म्हणजे काय अशा प्रकारे इथे यायचे, म्हणजेच 15.19 सेकंदापाशी यायचे. 15.19 सेकंदापासून समोरच्या 4 इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण या 4 इमेजला आपण हा इफेक्ट अप्लाय करून घेऊ अशा प्रकारे. तर तुम्हाला अशा प्रकारे 4 इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर सेगी प्रिसेटमध्ये पुन्हा यायचे. त्यामधून तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे शेवटच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे काहीसं अशा प्रकारे म्हणजे 16.15 सेकंदापाशी यायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर समोर येऊन जायचे आणि तिथून समोरच्या 5 जे काही इमेज आहेत त्या सर्व इमेजला तुम्हाला म्हणजे तिथून 5 जे इमेज आहेत त्या 5 इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हा इफेक्ट आपण अशा प्रकारे घ्यायचा अप्लाय करून घेऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले जे काही इफेक्ट होते आपण सर्व अप्लाय करून घेतलेले आहेत. आता मित्रांनो, तुम्हाला HDR जो प्रिसेट आहे तो ओपन करायचा आहे. त्यामधून सिलेक्ट ऑल लेअर करून त्यामधून 2 लेअर कॉपी करायचे आहेत. कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन या दोन्ही लेअर तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायच्या आहे. याची लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे घ्यायची ॲड करून घ्यायची आहे.
जो बॉर्डर पिन जे ॲड केला आपल्याला त्याला वरच्या बाजूस सेट करून घ्यायचे. वरच्या बाजूस सेट केल्यानंतर आपला आजचा जो काही बीट स्कॅन व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरच्या बाजूस शेअर आयकन दिसेल, त्या आयकनवर टच करून खाली मोठ्या एक्सपोर्ट नाव दिसेल, त्या आयकनवर टच करून तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो, भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.